श्री स्वामी समर्थ. उद्या दीप अमावस्या आहे. या निमित्ताने सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक आपल्याला असे व्हिडिओ पाहायला मिळाले असतील की मुलांना कणकेच्या दिव्याने औक्षण करावं. अनेक लोकांचे प्रश्न असे येत आहेत, गुरुजी मुलांना औक्षण करावं असे अनेक व्हिडिओ निदर्शनास आले, परंतु मुलांना औक्षण केल्याने मुलांना नक्की लाभ काय होतो याबद्दल माहिती हवी आहे. प्रामुख्याने उद्याची जी दीप अमावस्या आहे, इतर दिवशीच्या तुलनेमध्ये उद्याच्या दिवशी म्हणजेच या दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांमधील असणाऱ्या प्रकाशांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिव्यांच्या प्रकाशामध्ये वेगळ्या प्रकारची सात्विकता, सकारात्मकता आणि वेगळ्या प्रकारची ऊर्जा असते. प्रामुख्याने मुलांना कणकेच्या दिव्याने उद्या औक्षण केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते, अपमृत्यूचा दोष निवारण होतो, तसेच मुलांची बुद्धिमत्ता वाढते आणि पितरांची कृपादृष्टी होते. त्याचप्रमाणे दृष्टबाधा, नजरबाधा यापासून मुलांचं अखंड संरक्षण होतं. तसेच उद्या गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, त्यामुळे मुलांना अवश्य सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला घेऊन जा किंवा दत्त महाराजांच्या दर्शनाला घेऊन जा आणि सायंकाळच्या वेळी मुलांना कणकेच्या दिव्याने नक्की औक्षण करा. मुलांचं रक्षण होतं आणि मुलांची बुद्धिमत्ता चांगली होते. श्री स्वामी समर्थ.